जय शिवराय मित्रांनो.
स्मार्ट प्रकल्पाअंतर्गत सहभागी शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या कृषी उत्पन्नास बाजारपेठा मिळवून देण्यासाठी आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय स्तरावरील कंपन्यांशी करार करण्यात आला असून आज राज्यातील 16 शेतकरी उत्पादक कंपन्या व राष्ट्रीय व्यापार कंपन्यांमध्ये सामंजस्य करार करण्यात आले. शेतकऱ्यांनी शेती उद्योग म्हणून त्या दृष्टीने शेती करावी, शेतकरी समूह स्थापन करून कृषी उत्पादन कंपन्यांची सुरुवात करावी व अधिकाधिक उत्पादन कसे घ्यावे यावर भर देण्यात येणार आहे. कॉर्पोरेट कंपन्या आणि किरकोळ विक्रेत्यांशी थेट संबंध प्रस्थापित करून शेतकरी उत्पादक कंपन्यांचे उत्पादन अधिकाधिक वाढण्याच्या दृष्टीने मार्ग तयार करणे, बाजारातील गरज, गुणवत्ता या दृष्टीने कृषी मूल्य साखळी विकसित करण्यासाठी ही उपयुक्त झालेली आहे बैठक. हरित हायड्रोजन काळाची गरज असून त्यासाठी महाराष्ट्रात 2,73,300 कोटी एवढी आर्थिक गुंतवणूक करणाऱ्या 7 प्रकल्पासाठी आज विविध कंपन्यांसोबत सामंजस्य करार करण्यात आले. या माध्यमातून 64,000 रोजगार निर्मिती होणार असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितले. ऊर्जा विभागाच्या प्रधान सचिव आभा शुक्ला, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित क्षमता हरित हायड्रोजनवर फोकस केला असून केंद्र सरकारच्या हरित हायड्रोजन मिशनच्या मार्गदर्शक तत्त्वानुसार राज्य शासनाने हरित प्रकाशित केले. त्याद्वारे 2500 KTPA इतक्या हरित हायड्रोजन निर्मितीचे उद्दिष्ट आहे. त्यासाठी राज्य शासनातर्फे हरित हायड्रोजन विकास कामांना विविध अनुदान सवलती देऊ केल्या आहेत. महाराष्ट्र उद्योगस्नेही सरकार असून आवश्यक ते पायाभूत सुविधा, कुशल मनुष्यबळ असल्याचे राज्य गुंतवणूक मोठ्या प्रमाणावर होत असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितले. या बैठकीत Maharashtra NTPC green energy, Avaada green hydrogen, Rehau Infuels, Inox air products, L&T Greentech, JSW green hydrogen, Welspun Godavari GS2 या 7 विकासाच्या प्रस्तावित प्रकल्पामुळे 2,73,300 कोटी एवढ्या आर्थिक गुंतवणूक होणार आहे. या 7 प्रकल्पाची क्षमता 910 KTPA kilotons per annum असून यामुळे 64,000 इतके रोजगार निर्मिती होणार आहे. प्रति दरवर्षी 511 कोटी किलोग्रॅम कार्बन ऑक्साईड कपात होणार आहे. 4732 KTPM हरित अमोनिया निर्मिती होणार.
राज्यातील लोह खनिजांना जोडणारा हा प्रकल्प राज्याच्या औद्योगिक विकासात महत्त्वाचे योगदान देणार आहे. महाराष्ट्र औद्योगिक गुंतवणुकीसाठी पोषक वातावरण असून मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक होत आहे. नुकत्याच दावोस येथे झालेल्या जागतिक आर्थिक विकास परिषदेमध्ये राज्यात सुमारे 3,73,000 कोटी रुपयाच्या गुंतवणुकीचे सामंजस्य करार करण्यात आले होते. महाराष्ट्रात असलेल्या या पायाभूत सुविधा, कुशल मनुष्यबळ यामुळे औद्योगिक विकास वेगाने होत आहे.
थेट परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र देशात अग्रणी स्थानी असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. आज झालेला सामंजस्य करार हा अविस्मरणीय क्षण असून राज्यात आम्ही आपले स्वागत करतो. राज्यात आलेल्या पोषक वातावरणामुळे गुंतवणूक वाढत असून महाराष्ट्रात सध्या अतिविशाल पायाभूत प्रकल्प सुरू आहेत. देशात सुरू असलेल्या मोठ्या पायाभूत प्रकल्पापैकी 35% प्रकल्प महाराष्ट्रात सुरू असल्याचे 40,000 कोटी रुपयांच्या आर्थिक गुंतवणुकीचा प्रकल्प असून त्याद्वारे प्रत्यक्ष 20,000 रोजगार निर्मिती होणार आहे.